नगरमध्ये आल्याच्या नंतर आपणाशी संवाद साधताना काही गोष्टी महत्त्वाच्या राधाकृष्ण विखे पाटलांना सुनवायच्या आहेत, त्यांच्याबरोबरच जे कोणी राजकारणी आहेत त्यांनाही सुनवायच्या आहेत, कारण ही पक्षविरहित गोष्ट आहे, ही माणसांच्या गरजांशी संबंधित आहे. अत्यंत दुःखदपणे सांगावंसं वाटतंय, हा एक असा प्रसंग आहे, या म्हणजे प्रचंड पावसाच्या नंतर विठ्ठलवाडी स्मशानभूमी राहिलेली नाही, दिसत नाही, नकाशावर वाहून गेलेली आहे. चिंचपूरची स्मशानभूमी वाहून गेलेली आहे, कारेगावची स्मशानभूमी वाहून गेलेली आहे, करोडीची स्मशानभूमी वाहून गेलेली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी तर म्हणजे दुसऱ्या गावामध्ये जाऊन आपल्या आप्तेष्टांचं, आपल्या नातेवाईकांचं प्रेत जे आहे अंत्यसंस्कार करावं लागत आहे. ही राधाकृष्ण विखेजी अत्यंत दुःखद गोष्ट आहे. तुम्ही काल माहूरच्या आईला आलात तेव्हा जर नतमस्तक होऊन आईला म्हणाला असतात की आई पाऊस कंट्रोलमध्ये येऊ दे, परंतु तिथेही राजकारणाचंच तुम्ही बोलून गेलात की जो GR टिकणार नाही शासनाचा तो टिकला पाहिजे म्हणून आईला साकडं घालून आलात. राधाकृष्णजी, मला तुमच्यावर टीका ह्यासाठी टीका म्हणून बोलत नाहीये मी, तर मला ह्या महत्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात आणून द्यायच्या आहेत. शिर्डी हे देवस्थान आहे हिंदूंचं, सर्व धर्मियांचं, त्याचबरोबर मोहटादेवी देवस्थान आहे. ह्या दोन्ही देवस्थानाला जाताना आपण जर बघितलं असेल तर कसे रस्ते झालेत, कसे रस्ते झालेत हो. छत्रपती संभाजीनगरवरून आपल्या इथे येताना काय परिस्थिती आहे रस्त्याची. आमची गरिबाची माय बहीण जर एखाद्या म्हणजे हे आहे गरोदर आहे आणि तिला जर एखाद्या दवा इस्पितळात न्यायचं असेल बाळंतपणासाठी तर काय अवस्था होत असेल याचा विचार तरी येतोय का तुम्हाला? आला पाहिजे ना. तुम्हाला येत नाही म्हणून तुम्हाला सुनावणं आवश्यक आहे ना. राधा कृष्णाजी, ते नोंदी शोधायचा कार्यक्रम नंतर, आधी हे स्मशानभूम्या ताबडतोब उभ्या करा, रस्ते ताबडतोब निर्माण करा. भगवान बाबा ग्रुपचे तुम्हाला सांगतो, हे युवा सगळे इथे आलेले आहेत, जे ट्रान्सपोर्टर आहेत, 350 ट्रान्सपोर्टरचा ग्रुप आहे, त्यांनी सांगितलंय की साहेब कशा प्रकारे आर्थिक विवंचनेला तोंड द्यावं लागतंय, टायर फुटतात गाड्यांचे. जरा तुम्हाला काय हो, तुम्हाला विशेष विमानाची व्यवस्था आहे, तुम्हाला हेलिकॉप्टरनं जाण्याची व्यवस्था आहे, सामान्य माणसाला तर गाड्यांनी जावं लागतंय. एक टायर फुटला तर काय अवस्था होते. मोहटादेवी देवस्थान नवरात्र उत्सव आहे, आमच्या जीवाभावाचा प्रश्न आहे, हा कसं जायचं, लोकांनी कसं वावरायचं. त्यामुळे अत्यंत नम्रपणे तुम्हाला सांगतो, महसूल अधिकाऱ्यांना जबरदस्ती करू नका. जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयावर अवलंबून राहून नोंदी शोधण्याचा किंवा नोंदींच्या आधारे प्रमाणपत्र देण्याचा, आधी जे पावसाळ्यामुळे खूप मोठं हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाच्या बाबतीमध्ये जे आहे स्पष्टपणे जेवढं नुकसान झालं तेवढ्याच नुकसानाचा पंचनामे करायला सांगा, ते आवश्यक आहे. त्या जिथं पूल वाहून गेलेत त्या पुलांच्या बाबतीमध्ये व्यवस्था करायला सांगा. आता मला दत्ता खेडकरांनी सांगितलं की साहेब लोक खूप परेशानीत आहेत, 40-40 किलोमीटर दुरून गेलं तरी प्रवास संपेन असा झालाय. आणि तुम्हाला सांगतो राधाकृष्णजी, तुमचं आता वय राजकारणातलं काही छोटं नाही. तुम्हाला मला सांगायचंय की आपण सन्मान्य मुख्यमंत्र्यांकडे एक मागणी करा, हे जाऊ दे आता हे काय कुणबी नोंदी आणि ते प्रमाणपत्र हो बाजूला, आणि राष्ट्रीय आपत्ती जाहीर करण्यासाठीच तुमच्या मनात येऊ द्या, डोक्यात येऊ द्या, विचारात येऊ द्या. नवरात्र महोत्सव आहे आई, कारण लोकांच्या श्रद्धेचा प्रश्न आहे. ताबडतोब जे कोणी जिल्हा परिषदेचे सीओ असतील, जे कोणी महापालिकेचे आयुक्त असतील, जे कोणी तहसीलदार असतील, त्यांना तातडीने जे आहे कारवाया करायला सांगा, अन्यथा तुम्हाला महाराष्ट्र माफ करणार नाही. राधाकृष्णजी, जी तुम्ही आईकडे मागणी केली ती मागणी सगळ्यात अगोदर तुम्ही पाऊस कमी होऊ दे आई आणि लोकांना की नाही जगता येऊ दे आई, हे म्हणण्याची मागणी आवश्यक होती. परंतु तुम्ही तिथं सुद्धा तुम्ही वैचारिकदृष्ट्या तिथं सटकलात, सटकलात, सटकलात.
तर ऐका ना, राज्यात सर्वत्र पाऊस आहे, तर ओला दुष्काळाची मागणी होती, तर कसं पाहता तुम्ही?
लक्षात ठेवा, ओल्या दुष्काळाच्या पुढे जाऊन विचार करावा लागेल. कारण बघा, ओल्या दुष्काळामध्ये केवळ पावसामुळे नापिकी होते. आता ह्या पावसामुळे झालंय काय लक्षात ठेवा की जमीन म्हणजे जी शेत जमीन आहे त्याच्यावरले जे म्हणजे आपण खनिज म्हणतो किंवा आपण ज्याला आपण म्हणजे माती किंवा मुरुम ह्या अशा ज्या बाबी आहेत त्या प्रचंड मोठ्या प्रमाणात निघून गेल्यात. त्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा म्हणजे अल्पावधीमध्ये पेरणी करून पीक घेणं कठीण झालंय. <coughs> हे राधाकृष्णजींना समजायला पाहिजे, हे मी कशाला सांगायला पाहिजे, परंतु सुनावल्याशिवाय कळत नाही. बऱ्याच वेळेस राजकारणी आमचे असोत, राजकारणी विरोधातले असोत, परंतु हे सांगावं लागतंय. आणि म्हणून ही राष्ट्रीय आपत्तीसाठीच पात्र ही आत्ताचा पाऊस आहे. आणि राष्ट्रीय आपत्ती जाहीर करून तुम्हाला सांगतो, पंचनाम्यांच्या बाबतीमध्ये आता एका म्हणजे काय म्हणतो ग्रामसेवकावर किंवा तलाट्यावर न ठेवता ग्रामपंचायतीला अधिकार देऊन टाका, ग्रामपंचायत सदस्यांना अधिकार देऊन टाका आणि सरसकट ग्रामपंचायतीच्या सदस्यांना सांगा, कारण तेही पब्लिक सर्वंट आहेत, त्यांना नोटिफाईड करा या पावसाळ्याचे पंचनामे करण्यासाठी आणि ते ऑथेंटिकेट समजण्यासाठी. असे काही पावले उचला. सरसकट नाही दिलं तर कसं होईल हे राधाकृष्णजींना मी म्हणजे एका अर्थानं सूचनाही करत आहे आणि मी ट्रान्सपोर्टरच्या वतीनं, सामान्य कष्टकऱ्यांच्या वतीनं, भगवान बाबा ग्रुपच्या वतीनं, तमाम कष्टाळू लोकांच्या वतीनं मी त्यांना सुनावत सुद्धा आहे. त्याचबरोबर राधाकृष्णजी, तुमच्याकडून एक अपेक्षा आहे, <coughs> ती अपेक्षा ही आहे की तुम्ही शेतकऱ्यांची नुकसान भरपाईपर्यंत नाही चलेगा, शेतमजुराला सुद्धा ती नुकसान भरपाई आली पाहिजे. कारण शेतकऱ्याकडे शेत जमीन आहे म्हणून ते नुकसान भरपाई, परंतु शेतमजूर त्या शेतीवर अवलंबून आहे, त्याचं काय? <coughs> कारण तो पाडायला जातो, निंदायला जातो, वेचायला जातो, बांधायला जातो, त्याची रोजीरोटी गेलेली आहे. राधाकृष्णजी, तुम्हाला मी शहाणा समजेल जर तुम्ही शेतमजुराचा हा प्रश्न उचलला तर. कारण महसूल मंत्री महोदयांनी सूचना केल्यात आमच्या ज्यावेळेस जॉईंट मिटिंग झाली होती की शेतमजुराच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारकडे त्या यादीमध्ये टाका, म्हणजे जे अग्रिम आपण देतो त्या यादीमध्ये, तर तुम्ही पाठपुरावा करा राधाकृष्णजी, असं देखील मी तुम्हाला सुनावत आहे.
सर, एक अजून एक प्रश्न होता. मनोज जरांगे हे दिल्लीत जाऊन मराठा परिषद घेणार आहे.
<coughs> मनोज जरांगे हे दिल्लीत काही कुठं जात नसतात, त्यांच्या गावातही चलती नाही म्हणून ते सासूरवाडीवासी आहेत, ते सगळं ढोंगी बोलत आहेत. तुम्हाला सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार, जितनी चावी दी शरद पवार ने, उतना चले खिलोना, उतना चले खिलोना.